2024 या वर्षामध्ये वेगवेगळे मराठी चित्रपट, मराठी मूव्हीज ज्या आहेत रिलीज झालेल्या आहेत. तर काही मूव्हीज हिट ठरल्या तर काही मूव्हीज ज्या आहेत त्या फ्लॉप ठरलेल्या आहेत. तर अशाच आता 2024मध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये येणाऱ्या काही मूव्हीजची लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या की अपकमिंग मूव्हीज आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, my lek नावाचा एक मूवी जो आहे येत्या 19 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्यानंतर परत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा एक मूवी जो आहे 26 एप्रिलला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. हा देखील एक चांगला चर्चेचा चित्रपट आहे, कारण की सध्या जो विषय चालू आहे त्यावरतीच हा चित्रपट जो आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तयार करण्यात आलेला आहे. त्यानंतर 26 एप्रिललाच जुना फर्निचर नावाचा एक मूवी mahesh Manjrekar यांचा प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आणि आणखी एक मराठी चित्रपट रिलीज होणार आहे, परंतु त्याचं ऑफिशियल आणखी अपडेट तेवढी काही आलेली नाही. आता त्यानंतर हे तर झालं बघा की आपण एप्रिल महिन्याचं. आता मे महिन्यामध्ये देखील 1 ते 2 चित्रपट रिलीज होणार आहेत. पहिला चित्रपट आहे naach g ghuma, परेश मोकाशी यांचा, ज्याने की वाळवी हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस आणला होता. त्या चित्रपटाचे डायरेक्टरचा हा चित्रपट आहे. त्यानंतरच स्वरगंधर्व सुधीर फडके हा एक मूवी देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. आणि एवढंच काय तर आणखी 2-4 दिवसामध्ये जवळपास 29 एप्रिलला देखील अलिबाबा आणि चाळीशीतले चोर असा एक चित्रपट देखील आपल्याला 2-4 दिवसात भेटीस जे आहेत येणार आहे. तर तुम्ही या चित्रपटांपैकी कोणत्या मूवीसाठी एक्सायटेड आहात नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.